मी आहे बोरी, तालुका वाशी आणि जिल्हा धाराशिव या जिल्ह्यामध्ये. प्राचीन काळातलं एक मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार सध्या चालू आहे. मात्र हे पूर्वीचं मंदिर कसं होतं यावर मात्र आजही प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहत आहे. मात्र या दरम्यानची माहिती आपण ग्रामस्थांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, हे किती वर्षापासूनचं मंदिर असावं हे तुम्हाला समजत आहे का? तुमचं वर्ष ऐंशी ते शंभर वयोगटात आहे, तुम्हाला समजत आहे काय मंदिरासंदर्भात काही?
मग कसं म्हणजे पडलेलं होतं ते काय करा पहिल्यापासून समजत आहे.
बर, तुमच्या ऐंशी वर्ष वयापर्यंत तुम्हाला पडलेलंच अं, समजत आहे.
हां.
बर, ह्याच्या तुमच्या आजोबांनी काही या संदर्भात काही मंदिरासंदर्भात माहिती दिलेली काही आठवतीये?
कोण काय कसं होतं, कुणाला काही माहितीच नव्हतं, काही माहीत नव्हतं गावात ह्याच्यामध्ये बोलते त्या बोललं आमचं कुणी म्हाताऱ्या माणसाने की असं असं आहे म्हणजे काय असं भावनेत नव्हतं.
काहीच माहित नव्हतं. हम्म. खरं तर हे ऐंशी वर्षाचे आजोबा आहेत, ह्यांना समजत नाही, त्यांच्या आजोबांना समजत नाही. मात्र आणखीनही त्या पुढले अं, काही या गावातले ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. खरं तर आजोबांना त्या माहीत नाही असं ते म्हणतायत.
हां.
खरं तर आता जीर्णोद्धार या मंदिराचा होतोय. या अगोदरची परिस्थिती कशी होती आणि दहिफळे महाराज या ठिकाणी आल्याच्या नंतर नेमकं काय या मंदिरासंदर्भात सांगितलं आणि कसा जीर्णोद्धार झाला?
मी संजय सुरवशे, बोरीगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. या मंदिराविषयी आमच्या आमचे हे चुलते आहेत आणि त्यांच्या वडिलांना पण त्यांना सांगितलेलं नाही की ही काय परिस्थिती आहे. त्यांच्या वडिलाच्या अगोदर ही मंदिरं, जुनी मंदिरं, सिद्धनाथ कालभैरवनाथ मंदिर, खंडोबा मंदिर आणि एक पार, जुना पार, हे असं तीन पिढ्यापासून कोणाला पण माहीत नाही. असं आम्ही म्हणजे चौकशी केली आमच्या जुन्या माणसांना, तर ही पडीक मंदिरे होती.
हम्म.
भैरवनाथ मंदिर एक घाडग्याचं मंदिर होतं आणि ही पार पण पूर्ण मातीने भरलेला होता आणि पूर्ण पडलेला असताना इथं झाडी जुडी भरपूर होती.
हं, हं. हम्म.
झाडी झुडपं असली तर असा प्रकार घडला, लोक इथं यायची जुनी, खाली अगरबत्ती पूजा करून आपलं पडीक असल्यामुळं निघून जायची दर्शन घेऊन. आणि अष्टमी एक इथं अष्टमीच्या दिवशी छोटीशी भरायची आंबीला घुगरी. त्याच्या व्यतिरिक्त इथं काही पण आज तीन पिढ्यापासून हाच प्रकार चालत आलेला आहे. पण असा इथं घडला अवचित आमच्या गावचे सुपुत्र दादासाहेब जाधव हे पुण्याला एक बिझनेस करत होते आणि बिझनेस करत असताना त्यांना आमची पुतणी प्रिया शिवाजी सुरवसे हे त्यांना आम्ही त्यांच्या संगत विवाह केला. त्यांची पत्नी प्रिया जाधव यांना तिथं पुण्यात राहत असताना एक स्वप्न पडलं झोपीमध्ये. असं स्वप्न पडलं की आपल्या गावामध्ये जे पार आहे पडलेला जुनं मंदिरामध्ये, तिथं एक मातीच्या खाली एक बाबा पिंड महादेवाचे आहे असं त्यांना स्वप्न पडलं.
हम्म. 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 हम्म.
मग त्यांना आपल्या त्यांच्या मिस्टरला सांगितलं, दादासाहेब जाधवांना, मला असं स्वप्न पडलंय.
हम्म.
मग त्यांना ते थोडं मनावर घेतलं, असं का स्वप्न पडलं.
हम्म.
ते बोरी गावाकडे आले, त्यांना बोरी गावामध्ये थोडी चर्चा केली, असं स्वप्न पडलंय. आणि नंतर त्यांना एक परळीमध्ये अस्वल आंबा म्हणून तिथं दही शिवाजीराव दह दहिफळे हे दत्तगड गडाचे मठाधिपती आहेत, तर त्यांच्याकडे गेले ते.
हम्म. हम्म. मठाधिपती. हम्म. हम्म.
मग त्यांना ते प्रकार सांगितल्यानंतर स्वप्नाचा ते मठाधिपती शिवाजी दहिफळे महाराज ते इथं आले आणि अष्टमी दिवशी दादासाहेब जाधव हे अमरनाथ ग्रुपचे डायरेक्टर आहेत, त्यांना एक या कारणास्तव अष्टमी दिवशी मोठा असा कार्यक्रम ठेवला, यात्रे यात्रा भरवल्यासारखा, की जुने मंदिराचं काय, जुने पिढ्या पिढ्या गेलेले त्याचं काय निघतं हे पाहण्यासाठी.
बरीच माहिती दिली. जे काही ते म्हणतात यात्रा वगैरे भरवली किंवा सगळी मंडळी आली, त्या कार्यक्रमामध्ये काय चर्चा झाली?
त्या कार्यक्रमामध्ये दादा जाधव यांना महाराजामार्फत माहिती काढली आणि महाराजांना सांगितलं की पुरातन मंदिराच्या खाली एक पिंड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या हिशोबानं मग दादा जाधवनं खर्च करून, स्वतःचा खर्च करून सगळं मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हम्म.
आणि
बर बर ठीक, ओके ओके, चालतंय. त्या दिवशी होतात ज्या दिवशी हा कार्यक्रम झाला, ज्या दिवशी जेसीबी लावली त्या दिवशी होतात?
हा हा होतो ना.
बर.
जे सी बीनं ही पूर्ण बा बाजूला एकदम हटवलं सारं.
महाराज कधी आले त्या दिवशीची सिच्युएशन, महाराज कधी आले आणि बाबा जाधव हे जे होते ते सकाळचा टायमिंग कितीचा होता?
सकाळ दुपारचा टायमिंग होता ना.
हम्म.
हां.
किती वेळेमध्ये जेसीबी आली आणि किती तास ही उकरायला लागलं?
ही उकरायला नाही नाही म्हणलं तर पा दहा पंधरा तास लागला असं.
हम्म.
झाडे झुडपं काढा,
झाडं झुडपं काढायला सारी.
तुम्ही होतात का बाबा त्या दिवशी? ज्या दिवशी बर बर तुम्हाला काय या मंदिरासंदर्भात काही माहिती का?
त्या दिवशी मी त्या दिवशी मी नव्हतो. मंदिराचा तिसरी पिढी आता ही आज पडूनच होत असं.
हम्म.
फक्त भैरोबाचं ते मंदिर होतं चालू.
हम्म.
तिथं अष्टमी वर्षाभराची चैत वैशाखाच्या महिन्यात, चैतीच्या महिन्यात.
हम्म.
गडगा.
आता अमरनाथ ग्रुपचे जे संचालक आहेत दादा जाधव ह्यांनी जे जीर्णोद्धार केलाय, आता कुठंतरी एक आनंदाचं वातावरण, भावनिकतेचं वातावरण पाहायला मिळालं गावामध्ये.
हम्म.
अगदी आनंदाचं आहे.
हम्म.
हो. दे देव चांगलं करायचं म्हणल्यावर एखाद्या गावाचं म्हणा, एखाद्या माणसाचं म्हणा, देव जर चांगलं करायचं म्हणलं तर एखादा चांगलाच माणूस देव पुढं घालतो.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या हातून चांगली कामं होतात.
उदार होतो.
आता ते त्यांच्या हातूनच हे उद्धार व्हायला लागले असं म्हणावं लागेल तुम्हाला.
हो हो, दादा जाधव यांच्या हातूनच उद्धार झाला.
हम्म. हम्म.
ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे, भैरवनाथ मंदिराचा.
हम्म.
भैरवनाथ मंदिर बाजूला आहे. आता जे शिखर पूर्ण झाले ते, तर ते करीत असतानाच ह्याचं एक आमचे दहिफळे महाराज ह्यांच्या मार्फत इथलं त्यांनी सांगितलं की इथं पिंड निघल, इथं खाली भुयार आहे, खाली एक गुप्त मंदिर निघलंय.
हम्म. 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 खरं तर गुप्त मंदिर निघालंय, पूर्ण पाणी ह्याच्या देखील खाली. तुम्ही जाऊन बघितलं?
हां, बघितले.
उकरण्याचं काम, माती वगैरे काढण्याचं, त्याला किती वेळ लागला पूर्ण?
त्याला जवळजवळ दोन तीन तास लागले आतमधलं काढायला मटेरियल, कारण गावा गावातली काही लोक आली, त्यांनी मदत केली.
हम्म. हम्म.
बाकीची जी होती, आम्ही होता, सगळ्यांनीच मदत केली.
हम्म. हम्म. कधी तुमच्या कळण्यामध्ये, आजूबाजूच्या गावामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये असं पुरातन काळातल्या मंदिरामध्ये मूर्ती एखादी निघणं किंवा ते पिंड निघणं असं काही ऐकण्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळालंय?
हं. नाही नाही नाही, हे कसं आहे, हे बोरीगाव हे एकदम अं, लहान आहे आणि मंदिरं जी पडलेली होती इकडे कुणी येत नव्हतं, जात नव्हतं, काही नव्हतं.
हम्म. हम्म.
मग ते आमच्या पुतणीच्या स्वप्नात आल्यानंतर हे दहिफळे महाराजाकडे आमचे ते जावाई गेले, दादासाहेब जाधव, त्यांना सांगितलं बाबा खाली असं असं मंदिर आहे.
हम्म. हम्म. खरं तर गाव छोटंसं म्हणतात, गावातले जे प्रमुख मंडळी वगैरे आहेत, असं गावातल्या कधी ग्रामस्थावर अ, मंदिरावर वगैरे चर्चा झाली नाही किंवा ह्याचं चांगलं मंदिर करावं असं काही मनात?
त्याच्यात हां, चर्चा होत होती आणि मागं पडत होतं, चर्चा होत होती, मागं पडत होतं.
हम्म.
पण आमचे ते दादासाहेब जाधव जे पुण्याचे आहेत बिल्डर, त्यांना स्वतः मनावर घेऊन ही चांगलं वातावरण झालं इथं.
हम्म. हम्म. हम्म.
इथं जे काय बेकार वातावरण होतं, सारं झाडी झुडपं, हे एकदम चांगलं झालं.
हम्म. खरं तर जुन्या मंदिराला जर उकरायचं म्हणलं तर अ, कुणी वेगळ्या पद्धतीने चर्चा होतात किंवा भैरवनाथाचं मंदिर आहे हे कसं आपण पिंड वगैरे कसे हलवायची, त्यावेळेस म्हणजे काही गावामध्ये काही वेगळी चर्चा वगैरे त्या दिवशी पाहायला मिळाली?
त्यावेळेस दळपळे महाराज आपलं आले इथं.
हम्म. हम्म.
मग ती चर्चा केली गावातल्या माणसानं की हे कुठले कशाचे काय महाराज आहेत, हे त्यांना काय कळतंय.
हम्म.
मग अशी चर्चा करीत करीत समजा गावाला दादासाहेबानं चर्चा केली की आपल्यात असं आहे, तसं करायचं आहे, असं समजायला चर्चा करून सांगितलं.
हम्म. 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 हम्म.
पण ती मनावर धरलं नाही काही दहा पाच लोकांना, आपले जी भाविक आहेत आमच्यासारखी लोक, असं ह्यांना सांगितलं.
हम्म. हम्म.
मग ती आम्ही भाविक माणसं येऊन आम्ही इथं चर्चा करून ही आपण काढू, ही असं करू तसं करू म्हणून आम्ही आपलं हे चालू केले कार्यक्रम.
हम्म. हम्म.
ही दहिफळे महाराज सांगतात तसं.
म्हणजे महाराजा संदर्भात देखील ग्रामस्थ, काही ग्रामस्थ उलट सुलट
हा
हा,
चर्चा करत होते मग.
हा चर्चा करतात. तिथं धनच निघलं, अमकच केलं, तमकं केलं, अशी काही सुद्धा नाही इथं.
काही नाही, आम्ही दहा पंधरा जणांना पाठीनं माती खाल्ली खाल्ली
हा
हम्म. हम्म.
काय निघलं
का काही सुद्धा ही
काही नाही, काही नाही तिथं तसलं.
विष्णूची मूर्ती निघली मला.
फक्त एक इथं महादेवाची पिंड महाराजांना सांगितल्याप्रमाणे निघली आणि विष्णूची मूर्ती.
फक्त तिथं महादेवाची पिंड निघली. हा मा महाराजांनी सांगितलं असं निघलं, महादेवची पिंड निघली, विष्णूची मूर्ती ती तिकडे होती ती बी आम्ही
हा,
हम्म.
मधला गर्भही तयार करून महादेवची पिंड ती समजत असं.
खरं तर अमरनाथ ग्रुपचे जे संचालक आहेत हे तर जीर्णोद्धार त्यांनी केलाच आहे, पण पुढं ग्रामस्थांच्या नात्यानं देखील ग्रामस्थ देखील वर्गणीच्या माध्यमातून सुशोभीकरण कराय वगैरे मदत करतील.
हा हा हो हो. आता काही लोक काही कर
नाही नाही आता काय आहे साहेब, कारण त्यांना जे
करतील.
करतील
मंदिर बांधलंय
हम्म.
असं मनात भरलं काही
त्याचं त्यांना स्वतःच्या सारा प्रेमाने या देवावर
हम्म.
हम्म.
श्रद्धा ठेवून बांधलं.
हा
हम्म.
बाकीच्या लोकांना काय करायचं असलं पुढं
तर ते
देऊ शकतात.
नियोजन समजा हे पुढला हे ते करू द्या ना.
कधी यात्रा यात्रा भरावी हे करावी असं वाटतंय.
हो, भरणार
हम्म.
हा दरवर्षी करतो.
दरवर्षी भरती अष्टमीला.
हम्म.
हम्म, यात्राच असते इथं.
आता मोठी यात्रा बी करणार.
हो,
जाधव साहेब यात्रा भरवतात.
इथंच भरली जाते.
हो,
इथंच भरली जाते.
जाधव साहेब यात्रा भरवतात.
चैत्र. हम्म.
आता जाधव साहेबच काय करतात,
हा
हम्म.
कोण चांगले कोण महाराज, हे कोण महाराज, ते कोण महाराज.
हा.
हम्म.
आता सध्या सतरा अठरा एकोणीसला कीर्तनकार आहेत, अं, इंद्रेकर महाराज आणणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
हे असे सारं चर्चा चालू आहे ना.
हम्म. खरं तर ज्या महाराजांनी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामध्ये डोंगरपट्ट्यामध्ये मंदिर उभारलं आणि ते पूर्ण मंदिर ज्या ठिकाणी उभारलं पूर्ण पाच ते सात गावामध्ये एक सं- संप्रदायाचं वातावरण निर्माण केलं, तसंच वातावरण जे आहे ते धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांनी निर्माण केलंय. ते माझ्यासोबत दहिफळे महाराज आहेत. महाराज, दैवी शक्तीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणची जी पिंड आहे ती तुम्ही दाखवली गेली. प्रथमतः आलात तुमच्यामध्ये आणि दादा जाधवमध्ये नेमकं काय चर्चा झाली किंवा त्यांच्या पत्नींना जे काही स्वप्न पडत होतं त्या संदर्भात काही चर्चा संदर्भात काही अधिक माहिती काय द्या?
श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन रामकृष्ण हरी गोविंद गोपाल वासुदेव हरी. ज्यावेळेस माझ्याकडं जाधव साहेब, दादा जाधव साहेब यांचे मित्र कृष्णा ढाकणे हे आमच्या गावाचे आणि इथं जी काही घटना घडली ती घटना कृष्णा जाधवला आहे कृष्णा ढाकण्याला त्यांनी सांगितले की त्यांची धर्मपत्नी सो प्रियंका प्रिया यांच्या स्वप्नामध्ये सारखं महादेवाची गुप्तलिंग पिंड येत जायची आणि ती सारखं म्हणायची की मला स्वप्नामध्ये महादेवाची पिंड येते आणि ती पिंड मला साक्षात्कार देते. त्यांनी त्यांच्या पतीला सांगितलं. पतीला सांगितल्याच्या नंतर कृष्णा ढाकण्याला म्हणे आपल्याला एखाद्या महाराजाकडं जावं लागेल आणि त्या जाग्यामध्ये सत्य काय आहे, तिची परिस्थिती काय आहे स्वप्नाद्वारची, तसं आपण विचारूया एखाद्या व्यक्तीला माहिती घ्या म्हणे. तेव्हा कृष्ण ढाकणे माझे मित्र अमरनाथ ग्रुप व्यवसाय करणारे हे माझ्याकडं आले आणि आल्याच्या नंतर मी त्यांना त्यांनी मला सगळी इथली कहाणी सांगितली. तर मी म्हटलं ठीक आहे, आणि सत्य काय आहे? तर जसं त्यांना तुकाराम महाराजाला सुद्धा स्वप्नात अनुग्रह झालेला होता, तसं प्रियंका प्रिया जाधव यांच्या स्वप्नामध्ये ते साक्षात्कार देत होते आणि तो साक्षात्कार साक्षात्कार आम्ही स्वतः चेक केला की तो खरा आहे का खोटा आहे. इथं आल्याच्या नंतर इथं उलट सुलट अशी चर्चा चालू होती ह्या मंदिराबद्दल की ही मूर्ती हलवता येत नाही. काल भैरवनाथाचं मंदिर बाहेर होतं आणि बाहेर ते सगळ्यांना कळत होतं, मंदिर दिसत होतं आणि त्या ठिकाणी ती मूर्ती हलवता येत नाही. ते जुना भंगलेल्या मूर्त्या झालेल्या होत्या. प्राचीन काळामधलं ते मंदिर आहे आणि ते पडलेलं होतं, संपूर्ण उद्ध्वस्त झालेलं होतं. तिथं फक्त यात्रा भरायची, अष्टमी यात्रा भरायची आणि त्या अष्टमीच्या काल भैरवनाथाची अष्टमी यात्रा भरायची, प्रसाद वाटायचे. आणि याच्या इथं ज्यावेळेस आम्ही हे सगळं उभारणीचा नियम केला तर म्हटले दादासाहेबांना म्हणले ही मूर्ती जर हलवली तर याच्यातला एखादा माणूस मरल. गावातल्या लोकांना भीतीचं वातावरण कोणतरी निर्माण केलं आणि गावातल्या लोकांना भीती वाटायला लागली की काल भैरवनाथाची मूर्ती कशी हलवायची. तर त्याच्यानंतर मी त्यांना एक सल्ला दिला, मार्गदर्शन दिलं की चार शास्त्राच्या चार वेदाच्या याच्या माध्यमातून ही मूर्ती आपल्याला हलवता येते, हिचा पुनर्जीर्णोद्धार करता येतो. आणि म्हणून मी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांना मूर्ती हलवायचं मी ग्वाही दिली की मी स्वतः माझे विद्वान ब्राह्मण आणून आणि त्याचा ब्राह्मण आणून पाच पंचप्राण त्या घाटामध्ये आणून आपण बाजूला करू आणि नंतर त्या मूर्ती हलवून आपण विसर्जन करू. फक्त तुम्हाला खर्च एवढा येणार आहे की तुम्हाला ऐंशी ते नव्वद लाखापर्यंत तो खर्च जाणार आहे, तो तुम्ही करायला तयार असेल तर ह्या मूर्त्या हलवू आपण, काही हरकत नाही. तर ते म्हणले जर असं असेल तर म्हणजे स्वप्नातला राहिला दुसरा भाग, तर स्वप्नामधली जी पिंड येते ती पिंड आम्हाला भेटेल का? तर मी म्हटलं शंभर टक्के भेटणार आहे, कारण जसा फुलाचा वास येतो तसं भक्ताला सुद्धा देवाचा वास कळतो. म्हणून त्या माध्यमातून प्रिया जाधवला जे स्वप्नामध्ये पिंडाचे साक्षात्कार होता ते पिंड मी संजय कुमाराला सांगितलं, गावकऱ्यांना सांगितलं की इथं पिंड निघणार आहे आणि ती पिंड हे पडलेलं होतं पुरातन, सगळं माती मातीमध्ये बुजून गेलेलं होतं आणि मग ते जे सी बी लावून खांदलं आणि त्याच्यामध्ये पिंड निघली. म्हणजे तो साक्षात्कार धर्मपत्नी प्रिया जाधव यांना झालेला. गावातल्या लोकांना मी विचारलं की हे भोयर तुम्हाला माहीत आहे का? ते म्हणे कधीतरी कल्पनेत आम्ही ऐकू नये, परंतु त्याचे प्रत्यक्ष आम्ही त्याचं कधी वैभव बघितलेलं नाही किंवा त्याचं क कधी आम्ही साक्षात्कार घेतलेला नाही. तर त्या ठिकाणी एक योगी महाराजाची प्राचीन काळातली एक समाधी निघली आणि त्या समाधीची निशाणी त्या मंदिरामध्ये आहे आणि ते मंदिर जवळजवळ पंधरा ते पंधरा फुटाच्या अंतरावर ते भो भोयर आहे आणि जमिनीच्या पंधरा फूट खाली येते आणि ते भोयरसुद्धा आपण ह्या भक्तीच्या मार्गातून हे त्यांना दाखवण्यात आलं. आणि इथं जे काही निघालं ते पूर्ण पुरावे त्या तळघरातले निघाले आणि इथं पिंड निघाली. आणि काल भैरवनाथाचं अमरनाथ ग्रुप जाधव साहेब हे गरीब घराण्यातले असून यांनी मिलिटरीमध्ये देशभक्ती म्हणून एक त्यांनी व्यवसाय नोकरी केली आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून नोकरीच्या नंतर त्यांनी हा जो काही समाजसेवा चालू केली आणि हजारो लोक त्यांच्या माध्यमातून इथं जगतात आणि हजारो लोकांना सहकार्य त्यांच्याच असतं. आणि त्यांच्या माध्यमातून ऐंशी ते आत्तापर्यंत ऐंशी ते नव्वद लाखाचा हा अमरनाथ ग्रुपच्या माध्यमातून डायरेक्टर येते आणि त्यांच्या माध्यमातून हा खर्च करतात आणि हे मोठं भक्तिभावातून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. आणि मला एकच सांगायचं आहे की गावातल्या लोकांना वस्तुस्थिती इथं दाखवली, जे दिसत नाही सगुणाने साकारला, निर्गुणाने दाखवला, संत संग देही देवा मला लाई नाही लाई नाही मागणे असं संत तुकाराम महाराज म्हणलेले. मला एकच सांगायचं आहे की ह्या बोरी गावाचा प्राचीन काळातला काशी तीर्थ आहे आणि हे काशी तीर्थ असं आहे की इथं सोनारीचा काल भैरवनाथ आहे, त्या मंदिराचा आणि ह्या मंदिराचा एकदम मिळता जुळता पुरावा भेटला आम्हाला. आणि ह्या पुराव्याच्या माध्यमातून कालभैरवनाथाचं जोगेश्वरी माताचं इथं मंदिर होतं. आता त्या मंदिराचं आपल्याला जीर्णोद्धार होतोय जाधव साहेबाच्या हातातून. अमरनाथ ग्रुप हे सगळं सामाजिक सेवा का कार्य करतात आणि कधीही म्हणले नाही की आम्हाला गावातल्या लोकांना एक रुपयाही न मागता,
बरोबर.
इथलं ग्रामीण लोक आहेत सगळे, यांना एक रुपया नाही मागता ते म्हणे जर असं असेल तर हे काशी तीर्थ असेल तर आपण याला आम्ही आमचं सगळं धन मन तन सगळं देवाला अर्पण करू अशा भक्ती रूपातनं आणि हे उभारणीचं काम चालू आहे. आणि कालभैरवनाथाचं सोनारीचा कालभैरवनाथ आणि हे मंदिर इथं विष्णू मंदिर पण आहे, विष्णू आणि महादेवाचं मंदिर आहे एकत्र, हे बघायला भेटतं. याचा अर्थ असा आहे की काशीमध्ये जे पुरावे आहेत, जे काशीमध्ये पुरावे आहेत,
ही जुनी जी मूर्ती दिसते ती विष्णूची मूर्ती आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, ती विष्णूची मूर्ती अशी इथं पाणी उतारा होत होता, सर्प डौन झालेला इथं योगी महाराजाची समाधी आहे. आणि इथं सर्प डौन जर जर झाला तर इथं माणसं आणून टाकायचे असं पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आणि इथं तो उतारा होत होता. आणि विष्णू विष्णूची मूर्ती काय आहे तर महादेव आणि विष्णू इथं प्रथमतः होते. कालभैरवनाथाची त्यांची इथं इसावा होता आणि इथं इसावा घेऊन ते सोनारीला स्थान मांडलं आणि म्हणजे इथं पण कालभैरवनाथाचं स्थान आहे. हे दोन्ही मंदिरं एकाच एकाच माध्यमातले आहेत, फक्त एकच आहे की हे जुनं झालं पडल्यामुळं ते कोणालाच कळलं नाही. काल भैरवनाथाचा काल भैरवनाथाचा अवतारच याच्यासाठी अहंकार संपवण्यासाठी, म्हणून ह्या गावाच्या माध्यमातून आणि जाधव साहेबांनी ह्या कार्य मोठ्या उत्साहाने सादर करीत आहे.
आता अमरनाथ ग्रुपचे जे संचालक आहेत जाधव साहेब यांनी याच्यावर लक्ष घातलंय.
हां.
याच्यापेक्षा देखील चांगलं मन रमणार अशी परिसर जो आहे तो बघायला ते करतील असं वाटतंय.
हो.
खरं तर धन्यवाद ह्या आलेल्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया, दत्तगड देवस्थानाचे महंत मठाधिपती यांच्या आलेल्या प्रतिक्रिया हे मात्र काय सांगून जातात हे मात्र नक्कीच समजलं असेल. मात्र आतापर्यंत लाखोंचा खर्च जाऊन होऊन हा जीर्णोद्धार जो आहे ते या मंदिराचं झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि ज्या ठिकाणी हे पुरातन काळातलं जे मंदिर आहे या पूर्ण मंदिराचं डागडुगीचं काम जे आहे ते चालू आहे. पूर्ण पत्र्याचं शेड या ठिकाणी उभारलं गेलंय. याही ठिकाणी मोठा खर्च जो आहे तो अमरनाथ ग्रुपचे जे संचालक आहेत ते या ठिकाणी करतायत. मात्र लाखोंचा खर्च जो आहे तो या ठिकाणी सुशोभीकरणाला येणार असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता अमरनाथ ग्रुपचे संचालक या मंदिरासंदर्भात नेमकं काय माहिती देणार यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहत आहे. आणि याच दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतो. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, धाराशिव.